नमस्कार, आपण पाहता आहात शक्ती न्यूज मराठी.
रायगड जिल्ह्यामध्ये आमचे भरत गोगावले यांची वाढणारी दिवसेंदिवस वाढणारी क्रेज आणि लोकप्रियता त्याचा धसका सुनील तटकरेंनी घेतलेला आहे.
सर्वांना पुरून उरून या रायगड जिल्ह्याचे एकमेव किंग म्हणून भरत गोगावले साहेबांना ही रायगडची जनता पाहते.
मंत्री भरत गोगावले यांना डावलण्याचा डाव सुनील तटकरे करत असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या वाढत्या लोकप्रियतेचा आणि कार्याचा धसका घेत सुनील तटकरे हे स्वतःच्या नावाने वैयक्तिक भूमिपूजन आणि कार्यक्रम आयोजित करू लागल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विपुल यांनी केला आहे. काल माणगाव आणि इंदापूर बायपासच्या कामाचे भूमिपूजन तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एकट्याने केल्यामुळे शिवसैनिक संतप्त झाले आहेत. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत मंत्री भरत गोगावले यांचं नाव डावलण्यात आल्याने शिवसैनिकांनी आज सुनील तटकरे यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की भरत गोगावले हे जनतेचे लोकप्रिय मंत्री आहेत. त्यांना जाणीवपूर्वक कार्यक्रमातून डावलून तटकरे फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, भरत गोगावलेंना सतत डावलण्याचा कार्यक्रम सुनील तटकरे करत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये आमचे भरत गोगावले यांची वाढणारी दिवसेंदिवस वाढणारी क्रेज आणि लोकप्रियता त्याचा धसका सुनील तटकरेंनी घेतलेला आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर पालकमंत्री पदावरून गेले काही दिवस या ठिकाणी जो चाललेला घोळ आहे तो तटकरेंनीच घातलेला आहे आणि त्याला आम्ही काय बळी पडणार नाही. परंतु आज जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवरती भरत गोगावले यांचं नाव नाही. हा कार्यक्रम रा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचा कार्यक्रम असताना या ठिकाणी ठेकेदारावर या ठिकाणी दडपण आणून जवळजवळ वीस पंचवीस लाखाचा या पैशाचा त्यांनी त्यांनी अपव्यय केलेला आहे. केवळ शंभर लोक असतानासुद्धा दहा मिनिटाच्या कार्यक्रमासाठी एवढं दोन दोन ठिकाणी सभामंडप करण्याची आवश्यकता नसती नव्हती. त्याचबरोबर बाकीच्या लोकांना, स्थानिक लोकांनासुद्धा त्यांनी विश्वास घेतला नाही आणि या ठिकाणी आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विश्वास घेतला नाही. फक्त हा त्यांनी राष्ट्रीय या ठिकाणी कार्यक्रम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा केलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सांगेन की या ठिकाणी असे कार्यक्रम करत असताना महायुतीमध्ये आमचे मंत्री गोगावले साहेब आहेत आणि या ठिकाणी पालकमंत्री पद ते होतील आणि ह्या धसका घेतल्यामुळे ते नेहमी वा डावलत आहेत. रोह्यामध्ये सुद्धा त्यांचा डावलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारे ते कार्यक्रम करत असले चुकीचे कार्यक्रम आहेत आणि ते प्रोटोकॉलप्रमाणे बरोबर नाहीत. अशा प्रकारची आम्ही तक्रार आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार आहोत आणि शिवसेना निषेध करेल आणि भविष्य कालावधीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सतत झाले तर शिवसेना आंदोलन करेल अशा प्रकारचा आम्ही त्या ठिकाणी इशारा देतो.
मंत्री भरत गोगावले साहेबांना डावलण्याचं काम अनेक वेळा झालं. अनेक वेळा त्यांचा प- निवडणुकीत पराभव करण्याचे सुद्धा कुटील डाव या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी रचले, पण सर्वांना पुरून उरून या रायगड जिल्ह्याचे एकमेव किंग म्हणून भरत गोगावले साहेबांना ही रायगडची जनता पाहते. महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून त्या चांगलं काम करत आहेत.
त्यांना रायगड जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळत आहेत आणि हीच कुठंतरी बाब ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना टोचत आहे की गोगावले साहेबांची वाढत चालली वाढत असणारी लोकप्रियता ही त्यांना कुठंतरी पसनी पडत नाहीत. म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमामध्ये भरतशेठ गोगावले साहेबांना डावलण्याचं काम ते करत आहेत. आज जो कार्यक्रम झाला तो शासनाचा कार्यक्रम होता की प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा कार्यक्रम होता हा प्रश्न आम्ही विचारत नाही, तरी हा प्रश्न जनता विचारते. कारण भरतशेठ गोगावले साहेबांना किती डावललं तरी भरतशेठ गोगावले साहेब हे नाव हे रायगडकरांच्या मनावर कोरलं गेलंय, त्यांना जनतेच्या मनातून कोणी हटू शकत नाही. पण आज जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या तिघांचेही सुद्धा फोटो नव्हते. कोणताही शासकीय प्रोटोकॉल न पाळता फक्त आपल्या कुठल्या तरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा निधी आपण या बायपासच्या कामासाठी देत आहोत की काय, असाच कुठंतरी आव आणून हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचा प्रथमतः मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण शासनाचा निधी आणायचा आणि आपल्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यासारखा जे कार्यक्रम करायचे.